Good morning. आज केली होती मी रताळ्याची खीर आणि वृंदा झोपत नव्हती म्हणून जालीम उपाय, त्याच्याकडे नंतर येते. आता वळूया आजच्या रेसिपीकडे. ही पण रेसिपी माझ्या इतर रेसिपींसारखी मी झटपट बनवलेली आहे, त्यामुळे माझी पद्धत थोडी वेगळी असू शकते बरं का. आधी रताळं स्वच्छ धुवून त्याचं साल काढून घेतलं. जरा आजकाल रताळ्यातही कीड असते, त्यामुळे बघून उकडायला ठेवत जा. आता हे साल काढलेलं रताळं 3-4 शिट्ट्या घेऊन उकडून घेतलं आणि मग थंड करायला बाजूला ठेवलं. ते थंड होतंय तोवर घेतले बदाम तुपामध्ये तळून आणि मग केशर भिजवले दुधामध्ये. आता मी या रेसिपीसाठी कच्चं दूध वापरलंय, तुम्ही उकळून थंड केलेलं दूधही वापरू शकता. आता त्याच तुपामध्ये ज्यामध्ये बदाम तळले होते, उकडलेले रताळे व्यवस्थित मॅश करून फ्राय करून घेतले. जर तुम्हाला अजून मऊसर खीर हवी असेल तर रताळं गाळणीमधून मॅश करून घ्या, म्हणजे त्याचे धागे साईडला होते. मग ॲड केलं दूध आणि केशर घातलेलं दूध आणि मग गोडासाठी मिल्क मेड. आता तुम्ही साखरही वापरू शकता किंवा शुगर फ्री वापरू शकता. मग ऑप्शनल वेलची पूड टाकून सगळं खळखळून उकळून घ्यायचं आणि झाली आपली रताळ्याची खीर तयार. आणि हो, ही घेऊन गेले होते मी सेटवर, कारण माझा होता उशिराचा कॉल टाइम आणि सकाळचं शूटिंग दुपारी लागल्यामुळे वृंदा काही झोपायला तयार. मी तिला घरी झोपून बघितलं, सेटवर माझ्या रूम मध्ये जाऊन झोपून बघितलं, तरी मुलगी काही झोपायला तयारच नाही. मग माझ्याकडे एकच उपाय होता, तो म्हणजे आजीचा हात. मग काय, आमच्या प्राजक्ता आजीने आणि तुमच्या कल्पना आईने थोडं थापटलं आणि मुलगी लगेच गेली की झोपून. मग कसा आहे वृंदाच्या झोपेसाठी जालिम उपाय. आणि मग हा जालिम उपाय अप्लाय होत होता तर मी आणि मयुरीने टेस्ट केली रताळ्याची. खरंच सांगते, खूपच अमेझिंग आणि क्रीमी झालेली. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.